जुन्नर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार शरददादा सोनवणे यांनी आज तालुक्याचे माजी आमदार अतुलशेठ बेनके यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी त्यांनी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या तर माजी आमदार अतुल बेनके यांनी शरद सोनवणे यांचं स्वागत करत त्यांचा सन्मानही केला. यानंतर विविध विषयांवर त्यांची एकत्रितपणे तालुक्याच्या विकासाच्या विषयांवर चर्चा सुरू आहे. जुन्नर तालुक्यात येणारे नवीन प्रोजेक्ट, शिवजन्मभूमी, शिवसृष्टी, बिबट सफारी या सगळ्या संदर्भात नेमकं काय काय करायला हवं, कशा पद्धतीने हे सगळं पुढे जाणार, ह्या सगळ्या विषयांवर त्यांची एकत्रित चर्चा झालेली देखील पाहायला मिळते. पहा डॉट कॉमसाठी नारायणगाव.